परदेशात गलेलठ्ठ पगाराची नोकरी मिळवून घरच्यांना आधार देण्याचं स्वप्न उराशी बाळगून युरोपमध्ये गेलेल्या पालघरच्या एका तरुणाची धक्कादायक फसवणूक उघडकीस आली आहे. उमेश किसन धोडी असं या तरुणाचं नाव असून तो सध्या युरोपमधील अल्बानिया या देशात अडकलाय. एजंटने नोकरीचा आमिष दाखवून त्याला फसवलं आणि नोकरीवरून हटवल्यानंतर तो रस्त्यावर आलाय. उमेशने मनसेचे पदाधिकारी तुलसी जोशी यांना व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधून मदतीसाठी कळकळीनं विनंती केली आहे. या व्हिडिओमध्ये उमेश ढसाढसा रडत म्हणतो, माझी मदत करा, मला देशात परत जायचंय. पालघरमधील बच्चू मिया चाळ येथे राहणाऱ्या उमेशला गुजरातमधील वडोदरा येथील IOR कंपनीच्या एजंट रफिक घाची याने युरोपमध्ये चांगल्या नोकरीचा आमिष दाखवलं. त्यानुसार उमेशला अल्बानियातील अमेक सोल्युलर ग्रुप कंपनीत नोकरी मिळाली. मात्र पोहोचल्यावर त्याला कोणतीही सुविधा, विशेषतः मेडिकल इन्शुरन्स देण्यात आलेली नाही. जेव्हा त्याने याबाबत प्रश्न उपस्थित केला तेव्हा कंपनीने त्याच्यावरच खोटे आरोप लावून कामावरून काढून टाकलं. एवढंच नव्हे तर आता स्थानिक एजंटकडून जीवे मारण्याच्या धमक्याही मिळत आहेत. हा प्रकार म्हणजे परदेशात जाण्याच्या इच्छेने होणाऱ्या फसवणुकीचं भीषण वास्तव आहे. योग्य माहिती, तपासणी आणि खात्रीशीर एजंटशिवाय नोकरीच्या निमित्ताने परदेशात जाणं धोकादायक ठरू शकतं. उमेशच्या जीविताला धोका असून त्याच्या तात्काळ सुटकेसाठी परराष्ट्र मंत्रालयाने आणि प्रशासनाने तातडीने लक्ष घालणं अत्यावश्यक आहे. The police news bureau, Mumbai.